एकाच कस्टमरचे हे एवढे सगळे ब्लाऊज आणि या ब्लाऊजसोबत काय प्रॉब्लेम झाला आहे मी तुम्हाला सांगते. तर बघा, हे सगळे वेगवेगळ्या डिझाईनचे मी शिवलेले आहेत आणि या सगळ्याच ब्लाऊजबरोबर एकच प्रॉब्लेम झाला आहे की याचे सगळ्यांचे शोल्डर थोडे थोडे गळत आहेत. तर यासाठी मी काय करणार आहे तर तुम्हाला दाखवते. एकदम सोपी आणि सुंदर टिक ट्रिक आहे. जेव्हा आपला ब्लाऊज पूर्ण शिवून रेडी झालेला असतो आणि तरी पण आपलं शोल्डर जेव्हा गळतं, गळा उतरतो, तर त्यावेळेस काय करायचं, मी एकदम सोपी अशी ट्रिक तुम्हाला सांगते. फक्त ती ट्रिक तुम्ही यूज केलीत की तुम्हाला कोणताही ब्लाऊज तुमचा गळणार नाही. तर आता हे सगळे ब्लाऊज जेव्हा त्यांनी मला घालून दाखवले तेव्हा मला थोडेसे ते इथं कमरेमध्ये थोडेसे लूज वाटलेले आहेत, अगदी नकळत गहू गहूभर इतके. तर ते आता मी पटकन डाचून घेणार आहे. प्रत्येक ब्लाऊजला आता कलर थोडे हिरवे आहेत तर हिरवा दोरा मी लावणार आहे आणि एक ब्लॅक आणि एक पांढरा आहे. तर आता हे कलर पटपट लावून मी थोडंसं इथून पकडून घेणार आहे. आणि आता काय करायचं आहे, जर तुमचा जर गळा अशा पद्धतीचा असेल, बघा इथं जॉईंट असेल गळ्याला शोल्डरला, तर इथून थोडंसं नकळत अगदी नकळत तुम्ही पकडू शकता आणि टीप मारू शकता. तर ते सुद्धा मी ज्या ज्या ब्लाऊजचा असा गळा आहे म्हणजे शोल्डर जॉईंट आहे त्यांना मी तशी सुद्धा टीप मारून घेणार आहे. तर म्हणजे आपले जे ब्लाऊजचे शोल्डर आहेत तर ते अजिबात उतरणार नाहीत. आणि इथं बघा तुम्ही नेटचा गळा तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा झालेला आहे. ब्लाऊज पूर्ण परफेक्ट बसतोय, अगदी अंगात कटोरी सहित व्यवस्थित बसतोय. फक्त इतकंच की न कळत जरासा शोल्डर त्यांचा उतरत आहे, तर ते मी करणार आहे. त्यांनी मला घालून पण दाखवलेले ब्लाऊज, तर थोडेसे मला इथं कमरेत लूज वाटलेले आहेत. तर आता मी पटपट इतक्या थोड्या थोड्या टिपा मारून हे ब्लाऊज रेडी करून पुन्हा कस्टमरला देऊन टाकते. तर आजची ट्रिक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. तर हा पण बघा ब्लाऊज सिंपल पूर्ण डीप नेकमध्ये गळे आहेत बघा. चला तर मग.